नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? तर आता पहा, राघव जे जे बोललंय ते करतोय. तर चला पाहूया.
राघव, हत्ती कुठे आहे? हत्ती, हत्ती आहे. वा. वाघ कुठे? वा, व्हेरी गुड. राघव, गाडी कुठे आहे तुझी? गाडी कुठे? दाखव गाडी. ती आहे, ती गाडी आहे. राघव, घोडा कुठे आहे? घोडा, घोडा कुठे आहे राघव? राघवचा घोडा कुठे आहे? तिथं आहे घोडा. राघव, घोडा कुठे आहे? घोड्याला खाऊ द्या. राघव, बॉल कुठे आहे? राघव, बॉल कुठे? हा, द्या बॉल मम्माला. मम्माला द्या बॉल. बॉल द्या मम्माला. Thank you.
हे पहा, आता विचारून झालं, ह्याची मस्ती चालू झाली.
सानू, जरा थांब ना.
हे कसं वाघला घाबरतोय हो.
हा.
त्याच्यानंतर तो आला बॉल खेळायला. हे पहा, छोटा बॉल टाकला की मोठा बॉल टाकताय.
कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला?
प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.